आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रसंत श्री गाडगेबाबांची अडुसष्टावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं पूजन व अभिषेक सौ स्वाती सुशांत खाडे यांच्या हस्ते व मान्यवर माननीय अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माननीय सुरेश भाऊ औटी, माननीय निरंजन दादा औटी, माननीय संदीप नाना औटी, माननीय महेश अण्णा पाटील, त्याचबरोबर असंख्य महिला व समाज बांधव यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मान्यवर विनायक यादव, महेश निकम, अमर निकम, किशोर रसाळ, सुनील निकम, नंदकुमार निकम, उदय रसाळ, विशाल नेवाडे, मोहन जाधव, संदीप निकम, शंकर जकाते, महादेव जकाते, सूर्यकांत जकाते, गणेश निकम, अर्जुन खडके, पांडुरंग रसाळ, जयवंत रसाळ, विजय वाठारकर व महिला मंडळ यांनी केले. यावेळी कार्यक्रमाच्या वेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते.